नमस्कार बांधवांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. धनगर बांधवांसाठी कोणत्या योजनेची तरतूद करण्यात आलेली आहे ते आज आपण काय करणार आहोत, जाणून घेणार आहोत. आज आपण जाणून घेणार आहोत राज्यातील भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीतील मेंढपाळ कुटुंबांना राज्यस्तरीय योजनेअंतर्गत माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीमध्ये चराई अनुदान योजनेबाबत. चला तर मग जाणून घेऊया आपण त्या चराई योजनेबाबत काय आहे ती चराई योजना. चला तर मग जाणून घेऊ. राज्यातील भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीमधील मेंढपाळ कुटुंबांना राज्यस्तरीय योजनेअंतर्गत माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्यासाठी चराई अनुदान देणे. महाराष्ट्र शासन कृषी पशुधन दुग्ध व्यवसाय विकास विभागाअंतर्गत दिनांक आहे वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस. प्रस्तावना देण्यात आलेली आहे. प्रस्तावना वाचणे तेवढंच गरजेचं आहे. राज्यातील भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध तेरा नवीन योजना सुरू करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली असून सदर तेरा योजनांमध्ये भटक्या जमाती क या प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील मेंढपाळ कुटुंबांना राज्यस्तरीय योजनेअंतर्गत माहे जून ते सप्टेंबर या चार महिन्याच्या कालावधीमध्ये प्रतिमाह सहा हजार एकूण असे चोवीस हजार चराई अनुदान देण्याचा विषय अंतर्भूत आहे. तर काय आहे शासन निर्णय? बघा, शासन निर्णय त्यांनी दिलेला आहे. काय दिलेला आहे बघा, शासन निर्णय सोळा नऊ दोन हजार एकोणावीस चा जो शासन निर्णय आहे त्याप्रमाणे राज्यातील मुंबई शहर व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे वगळता उर्वरित चौतीस जिल्ह्यातील राज्य शासनाने वेळोवेळी अधिसूचित केलेल्या केवळ भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान वीस मेंढ्या व एक मेंढा नर एवढे पशुधन असेल अशा कुटुंबांना राज्यस्तरीय योजनेअंतर्गत जून ते सप्टेंबर या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये प्रतिमहा सहा हजार असे एकूण चार महिन्याचे चोवीस हजार चराई अनुदान वाटप करण्याची योजना खालीलप्रमाणे राबविण्यास येत आहे. शासनाने मान्यता दिलेली आहे. ओके, सदर योजनेमध्ये मुंबई शहर व मुंबई उपनगर हे वगळून तर चौतीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. ओके, तर बघा पॉईंट दुसरा आहे, काय म्हणतात ते बघा. सदर योजनेअंतर्गत राज्य शासनाने वेळोवेळी अधिसूचित केलेल्या केवळ भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजामधील ज्या मेंढपाळ कुटुंबाकडे किमान वीस मेंढ्या व एक मेंढा नर एवढे पशुधन असेल अशा कुटुंबांना सन एकोणावीस वीस या वित्तीय वर्षापासून या योजनेचा लाभ देण्यात यावा. सदर योजनेमध्ये पात्र कुटुंबांना दरमहा सहा हजार रुपये याप्रमाणे चार महिन्यांसाठी चोवीस हजार एवढे चराई अनुदान वाटप करण्यात येईल. जिल्हा निहाय मेंढपाळ कुटुंबाची संख्या विचारात घेऊन फक्त चौतीस जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात कमान दोन हजार लाभार्थींना अनुदान देण्यात यावे. या योजनेसाठी आवश्यक असणारा निधी विजाभज इमा व व विमा कल्याण विभागाकडून उपलब्ध करून वितरित करण्यात येईल. योजनेचा उद्देश वगैरे काय आहे या गोष्टी काही सांगण्याची गरज नाही, कारण ही योजना आजपर्यंत काही लागू झालेली नाही. आपल्या ज्या बैठक झाली त्या बैठकीमध्ये पुन्हा या योजनेचा विचार केला जाईल असे आपले मुख्यमंत्री महोदय, आपले तत्कालीन मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलले की नाही माहित नाही ते, आणि उपमुख्यमंत्री अजित पवार अशांनी एक मीटिंग घेऊन त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर ही आहे योजना. ओके, तर ह्या योजनेची जी अंमलबजावणीची कार्यपद्धती आहे ती आपण समजून घेऊया. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळामार्फत योजनेस व्यापक प्रसिद्धी देण्यात येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी भटक्या जमाती क या मागास प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीमधील लाभार्थीचे अर्ज संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा पशुधन आयुक्त यांच्याकडे मागवण्यात येतील. संबंधित जिल्ह्याच्या जिल्हा पशुधन आयुक्त यांच्याकडे प्राप्त झालेल्या अर्जांची करून लोक अहिल्यादेवी महाविकास महामंडळाकडे पाठवण्यात येईल. बनवण्याचं ठरवलं होतं पण नाही आज सगळ्यात मला माहीत झालं तर मला महाराष्ट्र महामंडळ प्राप्त झालेल्या अर्जाची सर्व प्रस्ताव शिफारसीसह पदुम या विभागाकडे सादर करेल. पदुम विभाग प्राप्त झालेल्या पात्र अर्ज या या विभागाकडे शिफारसी सादर करेल. विजा, भज, इमा व विमा या विभागाकडे प्राप्त झालेल्या अर्जामध्ये योजनेमध्ये प्राप्त असलेल्या लाभार्थींच्या निवड करून त्याप्रमाणे प्राप्त लाभार्थ्यांना योजनेमध्ये नमूद केल्याप्रमाणे लाभ देण्याचा देण्यात येईल. सदर सदर योजनेअंतर्गत विजा, भज, इमा व विमा प्र विभागाने निवड केलेल्या पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यासंदर्भात या विभागाकडून निर्देश देण्यात येतील. निवड झालेल्या पात्र लाभार्थ्यांना महामंडळामार्फत अनुदानाची रक्कम थेट हस्तांतरण पद्धतीने लाभधारकांच्या बँक खात्यात निर्देशाप्रमाणे महामंडळाकडून अंमलबजावणी येईल. जिल्हा स्तरीय छाननी समितीची रचना अशी असेल: जिल्हा पशुधन संवर्धन, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त अध्यक्ष, जिल्हा पशुधन अधिकारी, जिल्हा सदस्य, जिल्हा संबंधित तालुक्याचे पशुधन विकास अधिकारी विस्तार, सहाय्यक आयुक्त पशु पशु. शेवटचा पॉईंट, शेवटचा नववा पॉईंट, कार्यान्वयन यंत्रणा राज्य क्षेत्रामध्ये राष्ट्र व शेळी विकास महामंडळ लिमिटेड पुणे यांच्याद्वारे करण्यात येईल. हा निर्णय वेबसाईट वतीने. तर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शक्य तितक्या आपल्या धनगर बांधवांपर्यंत करावा.